नमस्कार मित्रांनो, मी Bramhanand More आपल्या युट्यूब चॅनल सगळ्यांचं स्वागत करतो. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेमक्या ज्या काही आगामी TCS IBPS च्या राहिलेल्या परीक्षा आहेत या नेमक्या कधी होऊ शकतात या संदर्भात आपण सविस्तरपणे माहिती बघणार आहोत. बघा, आगामी परीक्षा जसं की महिला व बाल विकास विभाग जो आहे तर या विभाग भरतीच्या आहे, यामध्ये 236 जागा होत्या, ही एक भरती आहे. त्यानंतर अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका हे एक दुसरं पद आहे आणि नंतर समाज कल्याण विभाग भरती आणि आदिवासी विभाग भरती. आपल्याला माहिती आहे बऱ्याचशा परीक्षा कोणत्या तुमच्या TCS अंतर्गत परीक्षा काय घेतल्या जाणार, TCS अंतर्गत परीक्षा घेतली. फक्त एक कोणती जी काही आदिवासी विभाग आहे ही तुमची काय IBPS, लक्षात घ्या, IBPS अंतर्गत तुमची भरती होणार आहे. आणि या संपूर्ण माहिती कोणत्या परीक्षा केव्हा होतील या बाबतीत संपूर्ण माहिती काय या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. बघा, तत्पूर्वी जे काही महिला व बाल विकास विभाग भरती आहे, ज्या अंगणवाडी मुख्य सेविका 102 पदाची जाहिरात आहे, तर यासाठी आपलं टेस्ट सिरीज सुरू आहे. टेस्ट सिरीज तुम्हाला 199 रुपयामध्ये Trisha Foundation या ॲपवर तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर आपलं पुस्तक सुद्धा आहे, पुस्तक तुम्हाला ई बुक स्वरूपामध्ये 99 रुपयामध्ये मिळेल. अधिक माहितीसाठी तुम्हाला हार्ड बुक लागत असलं तुम्ही संपर्क करू शकता, हा नंबर आहे, लक्षात घ्या, 7387505802 या नंबरवर तुम्ही संपर्क साधून पुस्तक सुद्धा मागवू शकता. तसेच ज्या काही पेपर आहेत आगामी, लक्षात घ्या, आगामी असणार तुमचे MIDC exam आहे, बघा MIDC, समाज कल्याण, त्यानंतर लेखा कोशागार, या संपूर्ण पेपर आहेत. या संपूर्ण परीक्षांसाठी GS GK चे आपले संभाव्य प्रश्न येतात 1400 प्लस, कसं काय 1400 प्लस विषयानुसार संभाव्य प्रश्न येतात, ते तुम्हाला 29 रुपयामध्ये Trisha Foundation या ॲपवर मिळून जातील. अंगणवाडीसाठी वन लाईनर येतं 29 रुपयामध्ये 1000 वन लाईनर तुम्हाला मिळणार आहेत. क्लिअर? बघा, आता पुढचं महत्वाचं म्हणजे की नेमके कोणते पेपर केव्हा होऊ शकतील, आगामी कोणकोणत्या परीक्षा येतात, जसे की MIDC, लक्षात घ्या MIDC, त्यानंतर समाज कल्याण ह्या ज्या परीक्षा आहेत त्या संपूर्ण परीक्षेचा एकंदरीत विचार केला की 16 जानेवारीला काय, लक्षात घ्या, 16 जानेवारीला तुमचा पेपर होणार आहे जो की आदिवासीचा. आणि पुढचं 16 मार्च पासून, लक्षात घ्या, 16 मार्च ते 27, लक्षात घ्या किती 27 एप्रिल पर्यंत, बघा किती 24 एप्रिल जो आहे तर या एप्रिल पर्यंत कोणते एक्झाम आहे तुमचे, जे काही CET चे एंट्रन्स आहेत, बघा CET जे आहे तर या CET च्या एंट्रन्स होणार आहेत. मग तत्पूर्वी सुरुवातीला पेपर जर बघितले आपण तर पेपर कधी 16 मार्चच्या पूर्वी तुमचे संपूर्ण पेपर व्हायला पाहिजे. यामध्ये कोणकोणते पेपर, जसे की पहिली एक्झाम आहे तुमची MIDC, त्यानंतर परत समाज कल्याण आहे, समाज कल्याण आदिवासी विभाग, त्यानंतर काय महिला व बाल विकास, लक्षात घ्या कोणता महिला व बाल विकास बाल विभाग आहे. त्यानंतर परत दुसरे एक तुमची जे काही अंगणवाडी आहे तुमची अंगणवाडी आणि लेखा कोशागार, बघा लेखा कोशागार हे जे पेपर आहे हे संपूर्ण पेपरचा विचार केला. सुरुवातीला तुमचा पेपर लक्षात घ्या की 16 जानेवारी नंतर, लक्षात घ्या 16 जानेवारी नंतर तुमचा आदिवासीचा एक्झाम झाला की त्यानंतर तुमचे लक्षात घ्या की 20 जानेवारीपासून, लक्षात घ्या, 20 जानेवारीपासून तुमची एक्झाम कधी, तर तुमची जी काही 16 मार्च आहे तर या 16 मार्चच्या पूर्वी कधीही एक्झाम होऊ शकते. आणि अंगणवाडीची एक्झाम तुमची काही 10 फेब्रुवारी, लक्षात घ्या किती 10 फेब्रुवारी रोजी होण्याची काय दाट शक्यता आहे. किती 10 फेब्रुवारी पासून काय तुमची अंगणवाडी मुख्य सेविका सेविकाची पेपर होऊ शकतो. परंतु आपण तो विचार न करता आपण सरळ टार्गेट आतापासून हे लक्षात ठेवायचं आहे की 20 तारखेपर्यंत आपला अभ्यास झाला पाहिजे किंवा जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत आपला संपूर्ण अभ्यास होऊन तयार असणं गरजेचं आहे. पेपर कधी का होऊ द्या, आपलं हे काय तयार असणं गरजेचं आहे. सुरुवातीला तुमचा अंगणवाडीचा पेपर होईल, अंगणवाडीनंतर महिला व बाल विकास विभागाचा पेपर होईल, त्यानंतर तुमचा जो काही आदिवासी एक्झाम, नंतर MIDC फेब्रुवारीला आहे, त्यानंतर समाज कल्याण आणि अंगणवाडी अशा स्वरूपाचे काय तुमचे पेपर होतील. सर्वात उशिरा तुमचे काय लेखा कोशागार भरतीचे काय पेपर होतील. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण सराव करण्यासाठी आपल्या युट्यूबर चॅनलवर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील, त्यामुळे व्हिडिओ चॅनल सुद्धा तुम्ही जॉईन करून ठेवा. भेटू मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नियमितपणे काळजी घ्या, नियमितपणे अभ्यास करा.